दादा नमस्कार.
नमस्ते.
काय नाव?
माझं नाव नंदकुमार पाडेकर.
कुठे असता?
मी सध्या मुंबईला असतो, मधून मधून आळेफाट्याला असतो, कारण माझं नेटिव्ह प्लेस आळेफाटा आहे.
मुंबईला काय पाऊस काय म्हणतोय?
पाऊस अ, चालू आहे, भरपूर चालू आहे.
गावाकडे काय परिस्थिती?
गावाकडे पाऊस कमी दिसतोय थोडा.
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता विधानसभेच्या निवडणुका पुढे आहेत.
येस, करेक्ट.
अनंतराव चौगुले यांचं नाव पुढे येतंय,
हां, व्हेरी गुड.
काय उमेदवारी द्यायला हवी?
मला तरी वाटतं की जुन्नर तालुक्यामध्ये जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यामध्ये अनंतराव चौगुले जे आमचे मित्र आहेत, अ, ते त्यांचं प्रामुख्याने मला वाटतं अ, पहिलं नाव असावं, कारण त्यांचा ह्या जुन्नर तालुक्याचं जसं तुम्ही मगाशी म्हणाला की खडानखडा माहिती आहे. म्हणजे आम- मी माझ्या एका शब्दात सांगायचं म्हणजे अनंतराव चौगुले हे जुन्नर तालुक्याचा सायक्लोपीडिया आहे. म्हणजे सामाजिक क्षेत्र म्हणूया, शैक्षणिक क्षेत्र म्हणूया किंवा राजकीय क्षेत्रामध्ये त्यांना इत्थंभूत माहिती आहे. आणि त्यांचा हा मित्रपरिवार त्यांनी इतका जोडलेला आहे की ते अ, म्हणजे त्यांना अ, जर तिकीट मिळालं तर ते माझ्या मला असं वाटतं की त्यांचा विजय नक्की होऊ शकेल.
मतदार त्यांना स्वीकारतील?
ऑफकोर्स, कारण तो फार मोठा एक चांगला माणूस आहे. म्हणजे ते कार्यकर्ते विषय आपले अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुरुवातीपासूनचे जे कार्यकर्ते आहेत ते फार चांगल्या प्रकारे कार्य केलेले कार्य कार्य केलेलं आहे. आणि शरदराव आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसला शरदराव पवार किंवा ज्या वेळेला त्यांना प- ज्या प्रॉब्लेम आलेले आहेत त्यावेळेला शरदराव पवारांबरोबर निष्ठेने उभे राहिलेले हे जुन्नर तालुक्यातले एक खंदे कार्यकर्ते आहेत. आणि त्यामुळे त्यांना यावेळेला तिकीट मिळावं. आणि त्यांच्यावर मला वाटतं की गेले वीस पंचवीस वर्ष थोडा अन्याय झालेला आहे. त्यांनी कधीही पदाची अपेक्षा केली नाही, परंतु सातत्याने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सहकार्य केलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस जुन्नर तालुक्यामध्ये पुढे नेण्यामध्ये त्यांचा फार मोठा वा- हिस्सा आहे. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तरमध्ये मला वाटतं बेनके सरांना बेनके सरांना जेव्हा त्या त्यांना तिकीट दिलं त्यावेळेला त्यांच्याबरोबर आम्ही काम केलेलं आहे. आणि त्यांनी या भागामध्ये त्यांचा जनसमुदाय आणि जनसंपर्क इतका आहे की तो अवर्णनीय आहे. आणि एक लोकप्रिय कार्यकर्ता, खंदा कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता अशी अनंतराव आणि एक चांगला माणूस अशी अनंतरावांची ओळख आहे.
अनंतरावांनाच उमेदवारी का पाहिजे, का द्यावी?
नाही, अनंतराव अनंतराव की मी मगाशी जसं सांगितलं की अनंतराव हे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर मागे अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाचं परिमार्जन व्हावं याच्यासाठी त्यांना उमेदवारी द्यायला हरकत नाही. त्याचबरोबर अ, अ, त्यांचं इतकं जनसंपर्क आहे आणि इतकं चांगलं कार्य आहे की जर महाविकास आघाडीला या विधानसभेमध्ये अ, अ, म- विजय मिळवायचा असेल तर अनंतराव चौगुले यांनाच उमेदवारी द्यावी असं माझं प्रामाणिक म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे. वरचे लोक काय करतील हा त्यांचा भाग आहे, परंतु त्यांनी जसं तुम्हाला म्हणजे सा- अगोदर आणखी सांगायला हरकत नाही की या विभागामध्ये ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाचं हे बा- बाळासाहेब का जाधव कॉलेज असेल किंवा आमचा विशाल जुन्नर परिवाराचे ज्या काही स- संस्था आहेत त्यांनाही त्यांनी चांगल्या प्रकारे बा- बे- बेनके साहेबांच्या मदतीने त्यांच्या थ्रू आम्हाला चांगली मदत केलेली आहे. आणि या जुन्नर तालुक्यामध्ये एक चांगलं शैक्षणिक संकुल किंवा शैक्षणिक काय म्हणू आपण हब तयार करायला त्यांनी चांगली मदत केलेली आहे. पण एक सच्चा माणूस, ख- खंदा कार्यकर्ता आणि अ, सगळ्यांना सगळ्यांवर प्रेम करणारा असा एक हा चांगला कार्यकर्ता आहे आणि यांना तिकीट मिळालं तर आम्हा सर्वांना आनंद होईल. आणि म- म- नाही, आम्ही मुंबईला का आम्ही मुंबईचे नाही आहे.
तुम्ही असता मुंबईला?
आम्ही जास्त मुंबईला जरी असलो तरी आमचं सगळं लक्ष ह्या ज- जुन्नर तालुक्यामध्ये आहे.
अनंतरावांना उमेदवारी मिळाल्यावर काय करणार?
आणि आम्ही जसं मा- बेनके साहेबांच्या वेळेला तिथे इथे आलेलो होतो आम्ही त्यांच्याच नेतृत्वाखाली, म्हणजे पोपटराव पोपटराव होळवले असतील, अनंतराव असतील, तसे आम्ही ह्या वेळेला परत येऊया आणि त्या त्यांच्यासाठी आज- म्हणजे सगळे लोक चांगल्या पद्धतीने काम करतील ना.